कास पठारानजीक विहिरीत पडून गव्याचा मृत्यू. जागतिक वारसा स्थळ असलेल्या कास पुष्प पठारानजीक असलेल्या पिसानी तालुका सातारा गावच्या हद्दीत गिरनोई शिवारामध्ये एका विहिरीत पडून गव्याचा मृत्यू झाला. शेताकडे ग्रामस्थ गेले असता ही घटना त्यांच्या निदर्शनास आली. रानगव्याचा मृत्यू झाल्याचं आढळून आल्यानंतर वनविभागाला याची माहिती देण्यात आली. वनक्षेत्रपाल निवृत्ती चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली वनपाल वनरक्षक यांची टीम पिसानीत दाखल झाली. या गव्याला विहिरीतून बाहेर काढून त्याचं शवविच्छेदन करून त्याच्यावर अंत्यसंस्कार करण्यात येणार असल्याची माहिती निवृत्ती चव्हाण यांनी दिली. पाण्याच्या शोधार्थ हा गवा लोकवस्तीकडे आल्याचा प्राथमिक अंदाज वन अधिकाऱ्यांनी वर्तवला आहे. दरम्यान जंगलामध्ये वनविभागाने पाणवठे वाढवण्याची गरज आहे, जेणेकरून वन्यजीवांना जंगलातच पाणी पिता येईल आणि वन्यप्राणी नागरी वस्तीकडे येणार नाहीत.